नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता संकर्षण ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतो त्या हॉस्पिटलमध्ये एक क्रिटिकल केस आलेली असते. त्यानंतर आपण पाहतोय आता संकर्षणला अर्जंटमध्ये फोन करून बोलवण्यात येतं की डॉक्टर संकर्षण लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या, एक एमर्जन्सी आहे. त्यावर संकर्षण लगेचच हातातलं सगळं काम बाजूला ठेवून थेट हॉस्पिटलकडे धाव घेतो. इकडे आपण पाहतोय आधीच संकर्षणच्या टीमने सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि लगेचच आता संकर्षण आल्यानंतर त्या व्यक्तीवर ट्रीटमेंट सुरू झालेली असते. संकर्षण त्या व्यक्तीची चांगल्या प्रकारे काळजी घेत असतो आणि अशातच आता थेट तिथे असलेले त्या पेशंटचे नातेवाईक म्हणत असतात, आम्ही तुमचं खूप नाव ऐकलं आहे आणि आम्हाला आता विश्वास देखील आहे की तुम्हीच आमच्या पेशंटला बरं करू शकता. त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट पेशंटमधला एक व्यक्ती असतो जो पेशंटचा नातेवाईक असतो, तो लगेचच बोलू लागतो, माझ्या भाऊजींना काहीच झालं नाही पाहिजे. त्यावर लगेचच आता त्या व्यक्तीचा बोलण्याचा टोन जरा वेगळाच असतो. संकर्षण लगेचच बोलत असतो, तुम्ही शांत व्हा, मला कळतंय तुमची सिच्युएशन जरा आता वेगळीच आहे, पण जरा समजून घ्या, मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय म्हटलं ना. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी आधीच सांगितलंय माझ्या भाऊजींना काही झालं ना तर मात्र मी काहीही करू शकतो हा. आता मात्र एक प्रकारे त्या व्यक्तीने संकर्षणला धमकीच दिलेली असते आणि अशातच आता त्या व्यक्तीला तिथून थेट त्याच्या बहिणीने म्हणजेच पेशंटच्या बायकोने बाहेर नेलेलं असतं, म्हटलेलं असतं गप्पा बस, सिच्युएशन काय आहे आणि काय बोलतोयस तू, जो माणूस देवासारखा आपल्या माणसावर ट्रीटमेंट करायला तयार आहे आणि तू त्यालाच धमकावतोयस. आणि अशातच आपण पाहतोय इकडे संकर्षण त्या व्यक्तीचं ऑपरेशन करतच असतो आणि इकडे सगळेच आता त्या ऑपरेशन सक्सेसफुल व्हायची वाट बघत असतात. इकडे आपण पाहतोय आता आकाश आणि रागिणीचं बोलणं चालू आहे. आकाश म्हणत असतो, आत्या खूप झालं आता, मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे जेणेकरून माझी भूमी कायमस्वरूपी माझ्याकडे येईल. त्यावर रागिणी आकाशला म्हणत असते, जो विचार करतोयस ना तू त्या विचाराप्रमाणे मला वाटत नाही की तुझी बायको आता तुझ्याकडे यायची इच्छा कधी मनात आणत सुद्धा असेल.
त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या तू एवढंसं किती ओळखतेस ग भूमीला? मला माहिती आहे माझी भूमी कशी आहे. माझ्या भूमीला माझ्याशिवाय अजिबातच करमत नसेल. नाईलाजास्तव तिला तिथे राहावं लागतंय आणि तेही फक्त आणि फक्त माझ्यासाठी. माझ्याशिवाय ती इतर कोणाचा विचार देखील मनात आणू शकत नाही. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अरे आकाश काय घेऊन बसलास तू? काळ बदललाय, विचारही बदल तुझे. सुरुवातीचे विचार, सुरुवातीचा काळ आता नाही राहिलेला. त्यावर लगेचच आता आकाश थेट रागिणीला काहीच न बोलता तिथून संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये यायला निघालेला असतो, कारण त्याला संकर्षणशी बोलायचं असतं. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणने ज्या व्यक्तीचं ऑपरेशन केलेलं असतं तो व्यक्ती आता थेट बेशुद्ध असतो, पण ते ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं असतं आणि त्यांनी बाहेरून सगळ्यांना सांगितलेलं असतं की ऑपरेशन सक्सेसफुल झालंय. सगळेच आनंदात असतात, खूप खुश असतात, कारण आपला पेशंट वाचलेला आहे आणि तो चार एक तासाने शुद्धीवर येणार आहे. त्यावर लगेचच आता त्या पेशंटची बायको संकर्षणचे आभार मानत असते आणि अशातच आता थेट संकर्षण आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसलेला असतो. इकडे आपण पाहतोय अचानकपणे त्या पेशंटला रक्तस्राव होतो आणि थेट त्याचा त्यात मृत्यू होतो. आता हॉस्पिटलमध्ये असलेली नर्स लगेचच धावत डॉक्टर संकर्षणकडे जाते आणि बोलू लागते, डॉक्टर संकर्षण चला लवकर, बहुतेक तो पेशंट नाही राहिला. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षणला खूपच मोठा धक्का बसतो आणि अशातच आपण पाहतोय आता थेट संकर्षण जेव्हा त्या व्यक्तीजवळ येतो तेव्हा तो व्यक्ती हे जग सोडून गेलेला असतो. अशातच आता संकर्षणला कळत नसतं की बाहेर जाऊन नेमकं काय सांगावं, पण नाईलाज असतं आता त्याला बाहेर जावं लागतं आणि सांगावं लागतं की हो, I am so sorry, तुमचा माणूस नाही राहिला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आपण पाहतोय त्या पेशंटच्या नातेवाईकांनी गोंधळ घालायला सुरुवात केलेला असतो. असं कसं होऊ शकतं, ऑपरेशन सक्सेस होऊ नाही, आमचा माणूस कसा काय वाचू शकत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता संकर्षण आपल्या कॅबिनमध्ये जातो, तिथे त्याची नर्स आलेली असते. ती म्हणत असते, डॉक्टर संकर्षण मला वाटतंय आपल्याकडनंच खूप मोठी चूक झाली आहे. ऑपरेशन दरम्यान आपण टाका जो मारलाय ना तो जरा जास्तच टाईट होता, त्यामुळे त्याच्या लंग्सना प्रॉब्लेम झालाय आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा. हे वाक्य नेमकं आता त्या पेशंटच्या बायकोने ऐकलेलं असतं आणि तिने लगेचच हॉस्पिटलमध्ये गोंधळ घालायला सुरुवात केलेली असते.
अशातच आता तो पेशंटचा साला म्हणजेच त्याच्या बायकोचा भाऊ तो देखील हॉस्पिटलमध्ये ट्यूबलाईट, पंखे हे सगळे फोडू लागतो. आता हॉस्पिटलमध्ये एक प्रकारे दंगाच होत आहे हे जेव्हा तिथे आलेल्या आकाशला कळालेलं असतं, आकाशने लगेचच आपण पाहतोय थेट पोलिसांना तिथे बोलवलेलं असतं. सिच्युएशन हाताबाहेर गेल्यामुळे तिथे आलेल्या पोलिसांनी सगळं काही कंट्रोल करत संकर्षणचा त्या लोकांपासून जीव वाचवलेला असतो. आता जेव्हा संकर्षणला कळतं की आकाशनेच आता पोलिसांना बोलवून एक प्रकारे आपली मदत केली आहे, त्यावर संकर्षण आकाशचे आभार मानतो आणि म्हणत असतो, आकाश खरंच किती चांगला आहेस तू आणि मी तुझ्या बायकोला माझ्याकडे ठेवून घेतलंय. आज मला कळलं की मी किती मोठा चुकीचा आहे. इकडे आपण पाहतोय आता त्या पेशंटची बायको म्हणत असते, आता बोलवलं तुम्ही पोलिसांना, पण तुमच्यामुळेच माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला आहे, मी तुमच्या विरोधात केस करणार आहे. त्यावर आपण पाहतोय संकर्षण म्हणत असतो, मी मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला मिळत आहे, माझ्या हातून गुन्हा घडलाय असं हे म्हणतायत, पण भूमीला माझ्याकडे ठेवून घेतलं म्हणूनच हे सगळं घडलं असावं. लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, आकाश तू तुझ्या बायकोला आणि तुझ्या मुलीला तुझ्याकडे कायमचा घेऊन जाऊ शकतोस, कारण मला कळून चुकलं आहे, जे वागलोय ते चुकीचं आहे. आणि लगेचच आता संकर्षणने थेट पोलिसांना म्हटलेलं असतं, मी माझा गुन्हा कबूल करतो. आणि तेवढ्यात आकाशने संकर्षणच्या नकळत संकर्षणला एक मदत केलेली असते, ती म्हणजे संकर्षणचा जो गुन्हा आहे तो खरंच योग्य नाही आहे असं पोलिसांना म्हटलेलं असतं. आता पोलिसांनी थेट आकाशला म्हटलेलं असतं, आकाश साहेब तुम्ही जे काही म्हणताय ते योग्य आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, संकर्षण बरोबर काय केलं पाहिजे, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.